पत्रकारांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला उद्योग सुरू करण्यासाठी शासनाने मदत करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पत्रकारितेसह पत्रकारांना पूरक व्यवसाय सुद्धा करता यावा, उद्योजक बनता यावं यासाठी नेटानं प्रयत्न आणि पाठपुरावा करण्याची ग्वाही राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी मुंबई इथे नामदार उदय सामंत यांची समक्ष भेट घेतली. राज्यभरातील पत्रकारांची संख्या, त्यांची सद्यस्थिती यासह अनुषंगिक विषयावर सविस्तर चर्चा केली. पत्रकारांना पूरक व्यवसाय सुद्धा करता यावा यासाठी शासनानं विशेष योजना सुरू करावी अथवा विशेष धोरण आखावं अशी मागणी राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी केली. राज्यभरात सुमारे तीस हजार पत्रकार असून अर्थार्जनाच्या बाबतीत सक्षम होण्याची आवश्यकता या सर्वांना आहे, हे मनीष केत यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या निदर्शनास आणून दिलं. या मागणीची तात्काळ दखल घेत मंत्री महोदयांनी उद्योजकता विषयक कार्यशाळा लवकरच घेण्याची ग्वाही देत उद्योग मंत्रालयास त्याबाबत निर्देशही दिले. राज्य मराठी पत्रकार संघाने मांडलेल्या संकल्पनेची भूमिकेचं स्वागतही नामदार उदय सामंत यांनी केलं. समाजाला सक्षम लेखणीद्वारे सक्षम करणाऱ्या पत्रकारांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी शासन सदैव कटिबद्ध राहील असं ठोस आश्वासनही त्यांनी दिलं. उद्योजकता संदर्भात लवकरच कार्यशाळा घेण्याचं अभिवचन नामदार उदय सामंत यांनी दिलं.